Good morning family. आजच्या आपल्या दिवसाची सुरुवात होती आहे माझ्या छोट्या फिश पॉटपासून. याच्यामध्ये दोन मासे खेळत आहेत. हे दोन्ही आपल्या दुनियेत हरवलेली आहेत. मस्त यांना खाण्यासाठी टाकलं होतं तर ते खात आहेत ते. तसंच मी थोडंसं बाहेरचा व्ह्यू दाखवते आता. इथे आपण कुंडीमध्ये बटन गुलाब लावलेला होता व्हाईट कलरचा, तसंच पिंक कलरचा या आलेला आहे. तर याला इतकेच सुंदर फुलं आलेले आहेत, छान कळ्याही लागलेल्या आहेत. तसेच इथे आपल्याकडे शेतामध्ये सगळीकडे हिरवळ दिसते आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळे सर्व काही हिरवंगार दिसतंय मस्त. इथे हा शेतामध्ये पिकं केलेले आहेत. तर इथे भुईमुग केलेला होता आपण. तसेच इथे दारासमोर एक मस्त गुलाबाचं झाड लावलेलं होतं. खूप वर्षापूर्वीचं झाड आहे हे. छान गुलाब येतात त्याला अजूनही मस्त. इथे फळझाडं पण आहेत आपल्या दारामध्ये. आपण इथे आंब्याचं झाड लावलेलं आहे, चिक्कूचं झाड आहे, तसेच लिंबोणीचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, लिंबाची झाडे पण आहेत सावलीसाठी. तसेच आपण भुईमुगाचं पीक पण घेतलेलं आहे. आता सध्या पाणी नसल्यामुळे, पाऊस पडत नसल्यामुळे पाण्यावरती आलेलं आहेत पिकं. तर पाऊस पडला तर छानच होईल, नाहीतर मग मोटर चालू करून पाणी द्यावं लागेल. तसं तिकडे आपली ही गाय बसलेली आहे. मस्त तिने चारा वगैरे खाल्ला होता आणि तिच्यासाठी आपण मका पण केलेली आहे शेतामध्ये. तर ही मका पण मस्त आता वाढीला लागलेली आहे. छान हिरवीगार मका आहे मस्त. हे सगळं खूप छोटं दिसतं, पण प्रत्येक दिवस नवीन उमेद देत जातो आणि नवीन काहीतरी शिकवतो. खरा आनंद यातच आहे, साध्या साध्या गोष्टींमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला? आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, Share करा आणि Subscribe करा. तसेच आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत ह्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर लवकरच भेटूया आपण एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.